रंग तुझा लागला भाग 19, Extreme level of love. ती व्यक्ती सलोनीचं बोलणं ऐकत उभी असते, पण सलोनीला समोरून काहीच प्रतिसाद देत नसते. त्या व्यक्तीला असं शांत उभं राहिलेलं पाहून सलोनी जरा कोळ्यातच पडते. सलोनी म्हणते, आदित्य तू ऐकतोस ना, बोल ना काहीतरी. असं बोलून सलोनी त्या व्यक्तीचा हात आपल्या हातात घेते आणि त्या हाताच्या स्पर्शाने तिला जाणवतं की ती व्यक्ती आदित्य नसून दुसरीच कोणीतरी आहे. तेवढ्यात दिव्याही येतात. सलोनी समोरच्या व्यक्तीचा चेहरा पाहून हादरूनच जाते, कारण तिच्या समोर आदित्य नसून प्रत्यक्षात रणजित उभा असतो. सलोनीने काळोखात रणजितला आदित्य समजूनच त्याच्या समोर त्याचं खरं उघडं केलं होतं, पण ते व्यर्थ ठरलं होतं. सलोनीने हिंमत करून जे काही सांगितलं होतं ते सगळं निष्फळ का झालं होतं. रणजितच्या चेहऱ्यावर विचित्र भाव असतात. तो मोठ्या मोठ्याने हसायला सुरुवात करतो. त्याला असं हसताना पाहून सलोनीला खूप चीड येत होती. त्याचा तो विचित्र आवाज सलोनीच्या कानाला बोचत होता. सलोनी म्हणते, रणजित तू आमच्या रूममध्ये काय करतोयस? रणजित म्हणतो, चूप, शांत हो स्वीट हार्ट, मी तर दिव्याच्याच रूममध्ये जात होतो, पण चुकून इकडे आलो. पण बरं झालं मी चुकून का होईना इकडे आलो. बघ ना सलोनी, निदान मला समजलं तरी की तू माझ्या विरोधात काय डाव खेळतीयस. सलोनी म्हणते, मी डाव खेळत नाहीये, मी तुझं हे खरं रूप सगळ्यांसमोर आणणार आहे. तू किती नीच आहेस हे मी अख्ख्या जगाला ओरडून सांगणार आहे. सलोनी आपल्या रूममधून निघून हॉलमध्ये जायला लागते. तेवढ्यात रणजित तिचा हात पकडून तिला जोराने मागे खेचतो आणि भिंतीवर ढकलतो आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातांनी भिंतीवर घट्ट पकडतो, जेणेकरून सलोनी त्याच्या तावडीतून निसटणार नाही. सलोनी म्हणते, रणजित सोड मला, जस्ट लिव्ह मी. रणजित म्हणतो, उफ्फ सलोनी, तुझी हीच अदा बघून तर मी तुझ्यावर फिदा झालो होतो. मला वाटलं होतं की त्या रात्रीनंतर तू तुझा ॲटिट्यूड बदलला असेल, पण नाही, अजूनही तशीच आहे, मेरी झाशी की राणी. सलोनी म्हणते, रणजित तू खूप मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केली आहेस, पण ह्यावेळी मात्र मी तुला दिव्यासोबत काहीही चुकीचं करू देणार नाहीये. मला माहिती आहे तुझं दिव्यावर प्रेम बिन काहीच नाहीये. ह्या सगळ्यामागे तुझा काहीतरी वेगळाच हेतू आहे. तुझ्यासारखा मुलगा कुणावर प्रेम करूच शकणार नाही. तुला फक्त आपल्या हौशीची पडलेली असते. रणजित म्हणते, वाव सलोनी, तू मला किती छान ओळखतेस ग, अगदी अचूक, खरंच ग्रेट आहेस तू. रणजित सलोनीच्या कानाजवळ जाऊन हळूच आवाजात बोलतो. रणजित म्हणते, सलोनी मी तुला माझं एक सिक्रेट सांगू? तू मला बरोबर पकडलेस. मी इथे माझं दिव्यावर खरं प्रेम आहे म्हणून आलोय, हे खरं नाहीये. ना ना ना, अजिबात खरं नाहीये. हे तर फक्त खोटं आहे, एक ढोंग नाटक आहे. माझं इथं येण्यामागचं खरं कारण हा बंगला आहे, ही प्रॉपर्टी, हा पैसा. तुझी फॅमिली खूप श्रीमंत पार्टी आहे राव.
सलोनी म्हणते, काय तू हे सगळं फक्त पैशासाठी करतोयस? पण तुला पैशाची काय गरज? रणजित चिडून म्हणते, गरज आहे मला, आणि ते पण फक्त तुझ्यामुळे मला पैशाची गरज पडतीये. माझा बाप इतका श्रीमंत असून पण तो मला एक फुटी कवडी देत नाहीये, केवळ तुझ्यामुळे. मी तुझ्यासोबत जे काही केलं त्यामुळे मला माझ्याच बापाने घराबाहेर हाकलून दिलं, मला त्याचा इस्टेटमधून बेदखल केलं आणि हे सगळं फक्त तुझ्यामुळे घडतंय. गेली 1.5 वर्ष मी एका भिकाऱ्यासारखं आयुष्य काढलंय, कधी ह्या मित्राकडे तर कधी त्या मित्राकडे. पण एक दिवस मला गोव्यात दिव्या भेटलीच. आधी तर मी तिच्या सुंदरतेवर भाळलो होतो, पण जेव्हा मला समजलं की दिव्या एक श्रीमंत भावाची एकुलती एक आणि लाडकी बहीण आहे, तेव्हा मी विचार केला की हिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून बक्कळ पैसा मिळवायचा. तुला माहिती आहे सलोनी, गेल्या काही दिवसांपूर्वी त्या 8 लाखाच्या रकमेचा गोंधळ झाला होता. ते पैसेही तिने मलाच आणून दिले होते आणि माझ्याच सांगण्यावरून तिने ते खोटं कारण तुम्हाला सांगितलं होतं. सलोनी म्हणते, म्हणजे ते 8 लाख रुपये दिव्याने तुला दिले होते आणि तिने जे तिच्या फ्रेंडच्या आईच्या ऑपरेशनबद्दल सांगितलं होतं ते खोटं होतं? रणजित म्हणतो, हो, सगळं खोटं होतं. ते पैसे तिने मलाच आणून दिले होते. मी तिला माझ्या बिझनेसचं खोटं कारण सांगून पैसे मागितले होते आणि तुझी ती बावळट दिव्या, तिने काहीच विचार न करता मला ते पैसे देऊनही टाकले. तिला बिचारीला माहीत सुद्धा नाही की ते पैसे मी जुगारामध्ये हरलो. तुला तर माहितीच आहे की मला कसली कसली लत आहे ते, आणि तीच पूर्ण करण्यासाठी मी खोटं बोलून दिव्याकडून पैसे मिळवले. सलोनी म्हणते, रणजित किती नीच आहेस तू, तुला लाज पण नाही वाटत ना लोकांना फसवताना? पण मी आता अजिबात गप्प बसणार नाहीये, मी हे सगळं आदित्यला सांगणार आहे. रणजित म्हणतो, जा जा बिंदास जा तुझ्या त्या आदित्यकडे आणि सांग त्याला की मी किती नीच आहे, किती नालायक आहे. पण सलोनी, एक गोष्ट लक्षात ठेव, जर आदित्यला किंवा दिव्याला माझं खरं समजलं तर मात्र. सलोनी रागाने म्हणते, तर काय रणजित, बोल ना, आता अजून काय करणं बाकी आहे? रणजित म्हणतो, जर तू कुणाला माझं खरं सांगण्याचा प्रयत्न जरी केलास ना सलोनी, तर मग मी दिव्याचा जीव घेईन आणि तुला तर माहिती आहे की माझ्यासाठी हे काम किती सोपं आहे. सलोनी चिडूनच रणजितच्या शर्टची कॉलर पकडते. सलोनी म्हणते, तू दिव्याला काहीही करणार नाही, समजलं तुला? दिव्यापासून दूर राहा. रणजित आपली कॉलर सलोनीच्या हातातून सोडवत बोलतो, जस्ट रिलॅक्स सलोनी, इतका राग आरोग्याला हानिकारक आहे, त्यामुळे माझं ऐक आणि आपलं तोंड बंद ठेव, नाहीतर. रणजितची धमकी ऐकून सलोनी थोडी घाबरते. तिला रणजितचा स्वभाव खूप चांगल्यापणे माहिती होता, त्यामुळे तो दिव्याचा जीव घेण्यासाठी पुढे मागे अजिबात बघणार नाही ह्याची खात्री सलोनीला होती. पण तिला हे समजत नव्हतं की दिव्याचा जीव वाचवावा की तिचं आयुष्य, कारण जरी दिव्याचं रणजितशी लग्न झालं असतं तरी तिचं आयुष्य नरकापेक्षाही बदतर झालं असतं. पण जर हे लग्न थांबवण्यासाठी तिने सत्याची साथ दिली तर दिव्याचा जीव धोक्यात होता. रणजित म्हणतो, आता निर्णय तुझ्या हातात आहे, आमचं लग्न की दिव्याचा जीव. आणि जर तू आमचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केला तर दिव्यासोबत जे काही होईल त्याला सर्वस्वी तू जबाबदार असशील, फक्त तू. मग मला दोष देऊ नको.
की मी दिव्यावर अन्याय केला. Anyways bye sweetheart, sweet dreams. Ranjit सलोनीच्या रूममधून निघून जातो. पण सलोनी मात्र रणजितमुळे परत एकदा पूर्णपणे बिथरली होती. तिचं डोकं सुन्न झालं होतं. आदित्यपासून रणजितचं खरं लपवून दिव्याचं आयुष्य पणाला लावावं की आदित्यला रणजितचं खरं सांगून दिव्याचा जीव गमवावा हे समजत नव्हतं. सलोनीची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली होती. सलोनी स्वतःच्याच विचारात हरवलेली असते. तेवढ्यात आदित्य आपला कॉल पूर्ण करून रूममध्ये येतो. आदित्य म्हणतो, I am so sorry Saloni, I know call खूप लेंथली झाला. ॲक्च्युली एक कॉल करायचा होता. बरं झालं सलोनी, तुला काहीतरी सांगायचं होतं ना, बोल ना, काय झालं? सलोनी अजूनही आपल्याच विचारात होती. आदित्यची हाक ऐकून ती भानावर येते. आदित्य म्हणतो, सलोनी, सलोनी काय झालं, बोल ना. सलोनी म्हणते, हां ते मी आदित्य ते. सलोनीला काय बोलावं सुचतच नसतं. आदित्य म्हणतो, सलोनी काय झालं? मी तुला सकाळपासून नोटीस करतोय, खूप टेन्शन दिसतंयस, काय प्रॉब्लेम आहे? कसलं टेन्शन आलंय तुला? तू राजची काळजी तर करत नाहीयेस ना? सलोनी रणजितचा विषय टाळण्यासाठी खोटं बोलते. सलोनी म्हणते, हो, मला राजचीच काळजी वाटत होती, माहिती नाही तो ह्यातून कसा सावरेल. आदित्य म्हणतो, don't worry Saloni, आपण आहोत ना त्याच्यासोबत, आपण त्याला ह्यातून बाहेर पडायला मदत करूयात. बरं तू आता जास्त विचार करू नकोस, झोप शांतपणे, खूप उशीर झालाय, गुड नाईट. आदित्य आपल्या जागेवर झोपायला जातो. तेवढ्यात सलोनी त्याला पाठीमागून बिलगते आणि त्याच्या कमरेभोवती आपल्या हातांनी घट्ट मिठी मारते. आदित्यला एक क्षण समजतच नसतं की सलोनीला नक्की काय झालं इथे. आदित्य तिची मिठी सोडवतो आणि तिच्याकडे फिरतो. तिचा चेहरा आपल्या हातात घेतो. सलोनीचे डोळे रडून रडून लाल झालेले असतात. आदित्य म्हणतो, सलोनी काय झालंय? सलोनी मानेनेच काही नाही झाल्याचा इशारा करते आणि त्याला परत घट्ट मिठी मारते. आदित्य सुद्धा तिच्या केसांवरून मायेने हात फिरून तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. सलोनी म्हणते, काही नाही आदी, थोडी हुरहुर वाटतीये, प्लीज आदी जस्ट होल्ड मी टाईटली, मला खूप एकटं फील होतंय. आदित्य म्हणतो, तू एकटी नाही आहेस सलोनी, मी सदैव तुझ्यासोबत आहे. I am anyways there for you, मी तुला कधीच सोडून जाणार नाही, कधीच नाही. आदित्यचं ते बोलणं, त्या बोलण्यातलं आश्वासन सलोनीला बळ देत होतं. पण त्याच्यासोबत रणजितचा तो क्रूर चेहरा तिच्या डोळ्यासमोर येऊन तिच्या हादरलेला कमजोर करत होता. तिला समजतच नव्हतं मी आदित्यला खरं सांगून टाकावं की त्याच्यापासून सत्य लपवावं. आदित्य तिच्या कपाळाला हळूवार किस करतो. आदित्य म्हणतो, सलोनी जस्ट रिलॅक्स, तू खूप थकली आहेस, जरा आराम कर म्हणजे तुला फ्रेश वाटेल. आदित्य तिला आपल्या हातांनी अलगद उचलून नाजूक फुलांसारखं आपल्या ओंजळीत घेतो आणि बेडकडे जायला निघतो. बेडजवळ आल्यावर तो तिला बेडवर झोपवतो, तिच्या अंगावर ब्लँकेट देतो आणि तिच्या केसांवरून हात फिरवू लागतो. आदित्य म्हणतो, सलोनी घाबरू नकोस, मी इथेच आहे तुझ्याजवळ, मी तुला सोडून कुठेच जाणार नाहीये, तू आता शांतपणे झोप. सलोनी आदित्यचा हात आपल्या हातात घेते आणि झोपायचा प्रयत्न करू लागते. थोड्या वेळाने सलोनीला झोप लागते. आदित्य सुद्धा आपल्या जागेवर येऊन झोपतो. सकाळ होते, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. आदित्यच्या घरी सगळ्यांना रणजित पसंत पडला होता.
दिव्याच्या पसंतीवर ते समाधानी होते, पण त्यांना राहून राहून राजसाठीही वाईट वाटत होतं. आई म्हणते, रणजित तसा चांगला मुलगा आहे, पण मला राजचं खूप वाईट वाटतंय. बिचारा, त्याचं आपलं दिव्यावर इतकं प्रेम आहे. पण बाबा म्हणते, आशा, ह्या सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत, आपल्या हातात काहीच नाहीये. पण आपल्याला ह्या गोष्टीचं समाधान मानलं पाहिजे की आपल्या दिव्याने एक चांगल्या मुलाला आपला जोडीदार निवडलाय. आदित्य म्हणतो, हो बाबा, पण मला वाटतं आपण रणजितच्या फॅमिलीला इथे बोलावून घेतलं पाहिजे. तुला काय वाटतंय ग सलोनी? सलोनी सलोनी अजूनही आपल्याच विचारात हरवलेली असते. आदित्यची हाक ऐकून सलोनी भानावर येते. सलोनी म्हणते, काय आदित्य? आदित्य म्हणतो, अगं मी म्हणत होतो की रणजितच्या आईबाबांना इकडे बोलावून घेऊयात, म्हणजे पुढच्या गोष्टी फायनल करायला बरं पडेल. सलोनी म्हणते, हां, जसं तुम्हा सगळ्यांना ठीक वाटेल. आई म्हणते, सलोनी तू सांगशील नाही, तुला रणजित कसा वाटला? तुला आवडला नाही तो? सलोनी म्हणते, काय? आदित्य म्हणतो, अगं सलोनी, आईचं म्हणणं आहे की दिव्यासाठी रणजित योग्य आहे ना, तुझं काय मत आहे? सलोनी म्हणते, आदित्य तू रणजित. सलोनी पुढे काही बोलणार तेवढ्यात रणजित त्यांच्या घरी येतो. रणजित म्हणते, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आदित्य म्हणतो, अरे रणजित तू ये ना प्लीज. रणजित एक नजर सलोनीकडे टाकतो आणि पुढे बोलायला सुरुवात करतो. रणजित म्हणतो, दादा दिव्या कुठे आहे? तेवढ्यात दिव्यासुद्धा हॉलमध्ये येते. दिव्या म्हणते, गुड मॉर्निंग रणजित. रणजित म्हणतो, गुड मॉर्निंग. आई म्हणते, रणजित तू सकाळी सकाळी इकडे? दिव्या म्हणते, ॲक्च्युली मीच बोलावलं त्याला, म्हटलं आता तुमची सगळ्यांची ओळख झालीच आहे तर त्याला अजून जाणून घ्यायला लागेल ना, आणि तसंही आधी म्हणतच होता ना की रणजितला भेटायचं. So I just invite him for the breakfast. I just hope you guys having no issue. Aditya म्हणतो, of course not Divya. In fact मी आता आईबाबांना हेच म्हणत होतो की आपण रणजितसोबत त्याच्या पॅरेंट्सलाही भेटूयात. पॅरेंट्सचं नाव ऐकून रणजितच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. त्याने सगळ्यांना खोटं सांगितलेलं असतं की त्याचे पॅरेंट दुबईला असतात, पण आदित्य त्यांना इतक्या लवकर भेटायला बोलवेल ह्याचा अंदाज रणजितला नव्हता. बाबा म्हणते, हां रणजित, आम्ही म्हणत होतो की तुझ्या पॅरेंट्सशी बोलून पुढचं ठरवायला, म्हणजे आम्हाला तू पसंत आहेस, पण तुझ्याही फॅमिलीला आमची दिव्या पसंत हवी ना. रणजित म्हणतो, it's okay बाबा, माझे आई बाबा माझं म्हणणं कधीच टाळणार नाही, त्यांना माझी पसंत नक्की आवडेल, so don't worry about it. आई म्हणते, हो पण अरे शेवटी लग्नकार्य आहे आणि अशा गोष्टी मोठ्यांनीच ठरवायच्या असतात ना, त्यामुळे तू आम्हाला त्यांचा नंबर दे, आम्ही त्यांना बोलावून घेतो. रणजित जरा चिडूनच बोलतो, कशाला? त्याचा तो चढता आवाज ऐकून सगळे शॉकच होतात. रणजित सारवासारव करू लागतो. रणजित म्हणतो, I mean तुम्हाला कशाला त्रास करून घेताय, मी करतो ना त्यांना फोन, मी बोलवतो ना माझ्या मॉम डॅडला. बाबा म्हणते, ओके नाईस, बरं तुझे आई बाबा भारतात कधी येत आहेत ते तुला समजल्यावर आम्हालाही कळव ना, म्हणजे आम्ही तशी तयारी करून ठेवू. रणजित म्हणतो, नक्की. आदित्य म्हणतो, चलो then have some breakfast. सगळेजण नाश्ता करू लागतात.
रणजितला सगळ्यांसमोर असं गोड गोड वागणं कठीण जात होतं, पण त्याचा नाईलाज होता. त्या सगळ्यांना डाऊट येऊ नये ह्यासाठी त्याचं असं वागणं गरजेचं होतं. रणजितला तर आता त्याचे खोटे आईबाबा आदित्यच्या कुटुंबासमोर उभे करायचे होते. तो एका नाटक कंपनीतून दोन ॲक्टर्सला पैसे देऊन आपले खोटे आईबाबा असल्याचं नाटक करायला सांगतो. ते लोकही पैशांसाठी रणजितचे खोटं पॅरेंट्स व्हायला तयार होतात. रणजित त्या दोघांना आदित्यच्या घरच्यांसमोर कसं आणि काय बोलायचं ह्या सगळ्या गोष्टींची तालीम देतो. ते दोघे ॲक्टर्स असल्यामुळे त्यांना शिकायला जास्त वेळही लागत नाही. ते दोघेही आपले पॅरेंट्स असल्याचं नाटक चोखपणे पार पाडायची. सगळी खात्री झाल्यावर रणजित आदित्यच्या घरच्यांसमोर त्यांना आणण्याचं ठरवतो. रणजित आदित्यच्या बाबांना त्याचे पॅरेंट्स मुंबईला येत असल्याचं कळवतो. ह्यावेळी रणजितच्या फॅमिलीला भेटण्यासाठी रणजितने आपल्या घरी आदित्यच्या पूर्ण कुटुंबाला आमंत्रण दिलेलं असतं. वर्मा कुटुंबाला इम्प्रेस करण्यासाठी त्याने एक आलिशान बंगलाही भाड्याने घेतलेला असतो. आदित्य आणि त्याची पूर्ण फॅमिली रणजितच्या घरी येतात. रणजित आपल्या नकली पॅरेंटची ओळख सगळ्यांशी करून देतो. सगळेजण थोडा वेळ छान गप्पा मारत बसतात. किशोर, रणजितचे नकली वडील, म्हणाले, तर मिस्टर वर्माजी, आम्ही हे लग्न पक्क समजू ना? आधीचे बाबा म्हणते, तसं आम्हाला रणजित पसंत आहे आणि तुम्हालाही आमची दिव्या पसंत आहे, तर ह्याचं लग्न लावून द्यायला काहीच हरकत नाहीये. किशोर म्हणते, that's nice, तर मग आपण लवकरच ह्यांच्या लग्नाचा मुहूर्त काढूयात. दिव्याची आई म्हणते, हो, पण एवढी घाई कशाला, 1-2 वर्ष थांबूयात ना, तसंही दिव्या शिकतीये अजून. रेणुका, रणजितची नकली आई, त्या म्हणतात, अहो ताई, दिव्या काय लग्नानंतर ही शिकतच राहील, तिला जी काही डिग्री घ्यायची ते घेऊ दे. तुम्हाला खरं सांगायचं तर रणजित आमचा एकुलता एक मुलगा, त्यात ते इथं एकटाच राहतो, त्यामुळे त्याला दिव्याची सोबत मिळाली तर आम्ही दुबईला निश्चित राहू. रणजित म्हणतो, आई बाबा, तुमची हरकत नसेल तर पुढच्याच वीकमध्ये आम्ही लग्न केलं तर? दिव्याची आई म्हणते, इतक्या लवकर, इतक्या कमी दिवसात लग्नाची तयारी कशी होईल? किशोर म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं नीट पार पडेल. ॲक्च्युली आम्हाला जास्त दिवस इथे थांबता येणार नाही म्हणून आम्ही घाई करतोय. आणि तसंही तुम्हाला रणजित पसंत आहे, आम्हाला दिव्या पसंत आहे, बाकी सगळ्या गोष्टी उत्तम आहेत, तर चांगल्या गोष्टीला उशीर नको. आधीचे बाबा म्हणते, ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तर चालेल आम्हाला. दिव्या बाळा, चालेल ना तुला? दिव्या लाजून काहीच बोलत नाही. तिच्या न बोलण्याचा तिचा होकार असतो आणि तो सगळ्यांना समजतो. रेणुका म्हणते, मग 2 दिवसांनी आपण ह्यांची एंगेजमेंट करून घेऊयात. सगळेजण साखरपुड्यासाठी तयार होतात, पण सलोनीला मात्र काहीच सुचत नव्हतं. इतक्या घाईत साखरपुडा लग्न होणार होतं, तिला काय करावं समजतच नव्हतं. रात्रीचं जेवण करून सगळेजण जायला निघतात. सलोनीसुद्धा जायला निघणार तेवढ्यात रणजित तिचा हात पकडून तिला आतमध्ये खेचतो आणि ती ओरडण्याच्या आतच तिच्या ओठांवर बोट ठेवतो. रणजित म्हणतो, मी तुला फक्त आठवण करून द्यायला घेऊन आलोय की माझं आणि दिव्याचं लग्न पक्क झालंय. त्यामुळे तू तुझं तोंड बंद ठेव, नाहीतर दिव्याचा जीव तर जाईलच, पण त्याचसोबत तुझ्या त्या लाडक्या आदित्यचाही नाहक बळी जाईल. एक गोष्ट लक्षात ठेव सलोनी, तू माझा प्लॅन फिसकण्याचाही प्रयत्न जरी केलास ना तर मी दिव्याला आणि तुझ्या तो नवऱ्याला ढगात पाठवायला वेळ घालवणार नाही. त्यामुळे जे होतंय जसं होतंय तसं होऊ दे. Got it. रणजितचं बोलणं ऐकून सलोनी शॉकच होते. त्याने आता दिव्यासोबत आदित्यच्याही जीवाची धमकी सलोनीला दिली होती, कारण त्याला कळून चुकलं होतं की सलोनीचं आदित्यवर खूप प्रेम आहे आणि त्याचा जीव सलोनी कधीच धोक्यात टाकणार नाही. त्याचा जीव वाचवण्यासाठी सलोनी आकाश पातळ एक करेल. दिव्या आणि आदित्य दोघांच्याही जीवासाठी सलोनीला गप्प बसणं अनिवार्य होतं. सगळेजण घरी येतात. खूप रात्र झाल्यामुळे सगळेजण झोपून जातात. सलोनीला मात्र झोप येत नसते. ती आपल्या रूममध्येच एरझऱ्या मारत असते. तिला आता दिव्याच्या जीवासोबत तिच्या आदित्यलाही वाचवायचं असतो, कारण रणजित इतका निर्दयी होता की स्वतःच्या फायद्यासाठी तो कोणत्याही थराला जायला कतरणार नव्हता आणि त्याची ती धमकी पोकळ नसून खरीखुरी होती हे त्याच्या त्या क्रूर डोळ्यांतून सलोनीला स्पष्टपणे जाणवत. त्यामुळे तिला एक एक पाऊल नीट विचार करून उचलावं लागणार होतं. तिचा एक चुकीचा निर्णय आदित्य दिव्याच्या जीवावर बितणार होता. सलोनी आदित्य जवळ जाते आणि त्याच्या केसांवरून हात फिरवते. आदित्य शांतपणे झोपलेला असतो. सलोनी म्हणते, आदित्य हे काय होऊन बसलं? तो रणजित आपल्या आयुष्यात परत आलाय आणि ह्यावेळी तो तुझा जीव नाही, मी असं नाही होऊ देणार. मी तुझ्या केसालाही धक्का लागू नाही देणार. आदित्य, जर तुला काही झालं तर मी मरून जाईन, पण मी दिव्याचं आयुष्यही असं पणाला नाही लावू शकत. रणजितशी लग्न करणं म्हणजे आयुष्य बर्बाद झाल्यासारखंच आहे. मी काय करू? त्या रावणापासून तुझं आणि दिव्याचं कसं रक्षण करू? मला काहीच समजत नाहीये. सलोनी आपले दोन्ही हात जोडून देवाचं नामस्मरण करते. सलोनी म्हणते, हे देवा, तूच काहीतरी मार्ग दाखव. त्या दुष्ट रणजितपासून माझ्या आधीचं आणि दिव्याचं रक्षण कर. त्या नीच माणसाचा सामना करण्यासाठी मला शक्ती दे. प्लीज देवा, माझी मदत कर. मला योग्य मार्ग दाखव. ती देवाकडे मनोमन प्रार्थना करते, पण जणू देव सुद्धा त्या राक्षससमोर हतबल झाले होते. सलोनीला मध्यरात्री कशीबशी झोप लागते. सकाळ होते आणि सलोनीला जाग येते. तिच्या बाजूला आदित्य नसतो म्हणून ती गडबडीनेच हॉलमध्ये येते. हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात. तिथे रणजित सुद्धा आलेला असतो. सलोनी गडबडीने आदित्यजवळ जाते आणि सगळ्यांना रणजितचे खरं सांगू लागते. सलोनी म्हणते, आधी आधी हा तोच रणजित आहे ज्याने माझ्यासोबत जबरदस्ती केली होती. होय आधी, हा तोच रणजित आहे. हा आपल्या आयुष्यात परत आलाय. आई बाबा प्लीज तुम्ही हे लग्न मोडून टाका. हा नराधम आपल्या दिव्यासाठी अजिबात योग्य नाहीये. दिव्या, ह्याचं तुझ्यावर प्रेम नाहीये. हा फक्त चांगला असल्याचा दिखावा करतोय, पण ह्याचं खरं रूप मी चांगलंच ओळखून आहे. सलोनीचं बोलणं ऐकून आदित्यला चीड येते आणि तो रणजितवर धावून जातो. आदित्य म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीच्या आयुष्यात येण्याची? तू सलोनीचं आयुष्य खराब केलं ते केलं, पण आता मी तुला माझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद करू देणार नाही. आदित्य आणि रणजितमध्ये हातापाई होते.
रणजित आदित्यला जोराने ढकलून देतो आणि आपल्या खिशातून बंदूक काढतो. रणजितच्या हातात बंदूक पाहून सगळे दचकतात. रणजित म्हणतो, सलोनी, मी तुला बोललो होतो ना की कुणालाही माझं खरं समजलं तर मी आदित्यचा आणि दिव्याचा जीव घेईन आणि ह्याला तू जबाबदार असशील. सलोनी म्हणते, नाही रणजित, बंदूक खाली कर. रणजित म्हणतो, सलोनी, तू माझा एवढा चांगला प्लॅन मोडून टाकलायस, त्याची भरपाई तुला तर करावीच लागेल. आणि आता फक्त आदित्य आणि दिव्याचा आपला जीव गमावणार नाहीये, तर त्यांच्यासोबत तुझे हे सासू सासरे ही विनाकारण मरणार आहेत. असं बोलून रणजित एका क्षणाचा ही विलंब न करता आदित्यच्या आईबाबांवर गोळी झाडतो. गोळी झाड लागल्याने ते दोघेही जमिनीवर कोसळतात. त्यानंतर रणजित दिव्याच्या डोक्यात अचूक गोळी मारतो. तिचा श्वास एका क्षणात बंद होतो. आता रणजितच्या गन पॉइंट समोर आदित्यचं हृदय असतं. रणजित आदित्यच्या काळजाजवळ नेक धरतो आणि बंदूक चालवतो. ती गोळी आदित्यच्या छातीच्या आरपार होऊन जाते. आधी जमिनीवर पडतो. रणजितने एका क्षणात वर्मा कुटुंब उद्ध्वस्त केलं होतं. सलोनी आईबाबांकडे पळत जाते. आईबाबांचा जीव गेला होता. ती दिव्याकडे जाते, पण दिव्याचाही जीव वाचवण्यात सलोनीला अपयश आलं होतं. आदित्यचा श्वास चालू होता. ती पळतच आदित्यकडे जाते. त्याचं डोकं आपल्या मांडीवर घेते. आदित्य म्हणतो, सलोनी, सलोनी. आदित्य अजून काही बोलायच्या आतच आपला प्राण सोडतो. सलोनी म्हणते, आदित्य उठ आधी, तू मला सोडून नाही जाऊ शकत. आदित्य डोळे उघड, मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत, आधी प्लीज. रणजित म्हणतो, आता रडून काय उपयोग झाला आहे सलोनी? मी तुला म्हटलं होतं ना, तुझी एक चूक आणि तू तुझ्या आदित्यला कायमचं गमावून बसशील. बघ बघ सलोनी, तुझ्या एका सत्यामुळे मी किती जणांचा जीव गेले. तुझ्या हट्टापायी तू तुझ्या काळजाच्या माणसांना कायमचं गमावून बसलीस. या सगळ्यांच्या मृत्यूला तू कारणीभूत आहेस, फक्त आणि फक्त तू सलोनी. पण घाबरू नको, मी तुला नाही मारणार, कारण तुझी अवस्था तर मेल्याहूनही बदतर झालीये आणि ह्यापुढे तू एक एक क्षण मरत जाशील. ह्या सगळ्यांच्या मरणामागे स्वतःला कोसत राहशील. Good bye sweethearts, just a live your heal life. Ranjit मोठमोठ्याने हसू लागतो आणि तिथून निघून जातो. सलोनी हॉलमध्ये पडलेल्या त्या निचपित पडलेल्या मृत्यूदेहाकडे बघत असते. पूर्ण घर रक्ताने माखलं होतं. तिच्या एका चुकीमुळे तिने आपलं पूर्ण कुटुंब क्षणार्धात गमावलं होतं आणि तेही कायमचं. ती आज स्वतःला खूप बेजार, लाचार समजत होती. तिच्यामुळे चार चार नाहक बळी गेले होते आणि ह्या सगळ्याला केवळ आणि केवळ सलोनीच जबाबदार होती. सलोनीला जाग येते आणि ती मोठ्यानेच किंचाळते. सलोनी मोठ्याने म्हणते, नाही. सलोनीच्या आवाजाने आदित्य दचकतो. तो ऑफिसला जायला तयार होत असतो. तो गडबडीने सलोनीजवळ येतो. आदित्य म्हणतो, सलोनी काय झालं? सलोनी, are you okay? आदित्यला आपल्यासमोर सही सलामत बघून सलोनीच्या जीवात जीव येतो. ती त्याच्या चेहऱ्यावरून अंगावरून हात फिरू लागते. त्याला कुठे काही लागलं तर नाहीये ना, ह्याची खात्री ती करू लागते. सलोनी म्हणते, आदित्य तू ठीक आहेस ना? Thank God. Saloni आदित्यला घट्ट मिठी मारते.
तिला उमजत नाही की तिने हे भयानक एक स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नात रणजितने सगळ्यांवर गोळ्या झाडल्या होत्या. ती मनोमन देवाचे आभार मानते, पण आदित्यला मात्र काहीच अंदाज येत नव्हता. आदित्य म्हणतो, काय झालं सलोनी, तू इतकी घाबरली का आहेस? काही वाईट स्वप्न पाहिलं का? सलोनी म्हणते, हो आदित्य, मी स्वप्नात पाहिलं की तुझ्यावर त्याने गोळी झाडली आहे आणि तू असं बोलून सलोनी रडू लागते. आदित्य तिला पाठीवरून गोंजारून शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. आदित्य म्हणतो, शांत हो सलोनी, अगं ते एक वाईट स्वप्न होतं. बघ मी तुझ्यासमोर एकदम फिट अँड फाईन आहे ना, मला काहीही झालंय नाहीये. अँड बाय the way, लोक असं म्हणतात की स्वप्नात आपण ज्यांना मरताना बघतो ना त्यांचं आयुष्य उलट अजून वाढतं. सो जस्ट रिलॅक्स, मी इतक्या लवकर तरी नाही मरणार आणि जरी मेलो. आदित्य पुढे काही अजून अभद्र बोलणार तेवढ्यात सलोनी त्याच्या ओठांवर आपला हात ठेवते. सलोनी म्हणते, प्लीज आदित्य, परत असं बोलू नकोस. तुला काही झालं ना तर मीही. सलोनी बोलता बोलता थांबते. आदित्य तिचे अश्रू पुसत म्हणतो, आदित्य अगं सलोनी, मी गमतीने बोलत होतो ना. सलोनी म्हणते, मस्करीत ही असं बोलू नकोस. आदित्य तिच्याच डोळ्यात पाहत असतो. आज त्याला तिच्या डोळ्यात आपल्याला गमावण्याची भीती दिसून येत होती. आदित्य म्हणतो, बरं सलोनी, मी ऑफिसला जाऊ की घरीच थांबू? तुला खरंच वाटतंय ना बरं? नाही तर आज थांबतोच मी घरी. सलोनी म्हणते, नको आदित्य, तू जा ऑफिसला, मी ठीक आहे आता. आदित्य म्हणतो, शुअर. सलोनी मानेनेच हो बोलते. आदित्य म्हणतो, ओके, पण प्लीज सलोनी, डोक्याला जास्त ताण देऊ नकोस आणि आज तू घरीच आराम कर. गेले काही दिवस तू खूप डिस्टर्ब दिसतीयस. शाळेत सुट्टी टाक. तसंही दिव्याचं लग्न ठरलंय तर तुझी उगाच दगदग होईल. सलोनी म्हणते, हो आदित्य, मी पण विचार करत होते शाळेत एका आठवड्याची सुट्टी टाकण्याचा. आदित्य म्हणतो, गुड, बरं मग मी निघू? सलोनी म्हणते, हो. आदित्य ऑफिसला जायला निघतो. तेवढ्यात सलोनी त्याचा हात पकडते. आदित्य मागे वळून सलोनीकडे पाहतो. आदित्य म्हणतो, काय झालं सलोनी? सलोनी म्हणते, नीट जा आणि ऑफिसला पोहोचल्यावर प्लीज मला एक फोन कर. Okay, bye bye. Aditya हॉलमध्ये येतो आणि नाश्ता करून ऑफिसला जातो. सलोनी मात्र अजूनही त्याच स्वप्नाचा विचार करत होती. आज तिने स्वप्नात जे काही पाहिलं ते सत्यात उतरायला वेळ लागणार नव्हता, कारण रणजित होताच इतका डोके फिरू की तो स्वतःच्या स्वार्थापायी काहीही करायला मागे हटणार नव्हता. दिव्या आणि रणजित साखरपुड्याच्या शॉपिंगसाठी एका मॉलमध्ये जातात. रणजितला कुणाचा तरी फोन येतो म्हणून तो फोनवर बोलायला बाजूला जातो. तेवढ्यात दिव्याला राज दिसतो. आज खूप दिवसांनी दिव्याने राजला पाहिलं होतं. तो त्याच्या एका मित्रासोबत होता. दिव्या त्याच्याजवळ जाते. दिव्या म्हणते, हाय राज. दिव्याचा आवाज ऐकून राज मागे फिरतो. दिव्याला पाहून त्याच्या चेहऱ्यावर न कळत स्माईल येते. राज म्हणतो, हाय दिव्या. दिव्या म्हणते, कसा आहेस? या प्रश्नावर काय उत्तर द्यावं राजला समजतच नसतं, कारण त्या रात्रीपासून राज कसा जगत होता ते त्याचं त्यालाही माहीत नव्हतं. तर मित्रांनो, कसा वाटला भाग? पुढील भागात रणजितचं खरं सर्वांसमोर येईल तेव्हा काय होईल मग पाहूया नेक्स्ट भागात. तर व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.